महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेत सध्या एक मोठा बदल होतोय. जवळपास 20,000 शिक्षक पदं कमी केली जाणार आहेत. हे नेमकं का होतंय आणि याचा परिणाम काय? चला समजून घेऊया. या सगळ्यामागे आहे सरकारचं संच मान्यता नावाचं धोरण. 15 मार्च 2024ला सरकारने यात काही नवीन नियम आणले. सोप्या भाषेत आता शिक्षक पदं थेट विद्यार्थी संख्येवर अवलंबून असतील. आणि ह्या धोरणाचा परिणाम तो मात्र काही ठिकाणी खूप गंभीर आहे. सगळ्यात जास्त फटका बसतोय तो ग्रामीण शाळांना, विशेषतः 6वी ते 8वीसाठी. म्हणजे ज्या शाळांमध्ये 20पेक्षा कमी विद्यार्थी आहेत, तिथे आता एकही शिक्षक पद मंजूर होणार नाही. साहजिकच या निर्णयाला शिक्षक संघटनांनी जोरदार विरोध केला. त्यांच्या मते हे धोरण ग्रामीण शिक्षणाच्या मुळावरच घाव घालतंय. त्यामुळे त्यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. मग 14 नोव्हेंबरला या प्रकरणावर कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय आला. कोर्टाने मात्र सरकारच्या बाजूने निर्णय देत सगळ्या याचिका फेटाळून लावल्या.
कोर्टाने स्पष्ट केलं की विद्यार्थ्यांचे हक्क महत्त्वाचे आहेत, शिक्षकांच्या नोकऱ्या नाही.
पण मग जे शिक्षक अतिरिक्त ठरले त्यांचं काय होणार? यावर कोर्टाने सांगितलं की कुणाचीही नोकरी जाणार नाही, त्यांना दुसरीकडे सामावून घेतलं जाईल. तर या नव्या बदलांमुळे महाराष्ट्रातलं शिक्षणाचं चित्र कसं असेल?
या निर्णयामुळे एक गोष्ट नक्की, कायमस्वरूपी शिक्षक भरतीवर ब्रेक लागणार आहे.
आणि आता कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षकांची संख्या वाढणार. म्हणजेच बेरोजगार डीएड बीएड पदवीधरांना कंत्राटी तत्वावर संधी मिळेल. एवढंच नाही तर आता बढतीसाठी सुद्धा टेट परीक्षा पास होणं गरजेचं आहे. पण ह्या सगळ्यामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो, शिक्षणाच्या गुणवत्तेचा काय?